जय भीम, नमो बुद्धाय. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारत आणि संपूर्ण जगात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे यवतमाळ शहरातील प्रसिद्ध संविधान चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच अनुयायाची गर्दी झाली होती. वृद्ध, महिला, बालक आदींनी शिस्तबद्धपणे रांगेत उभे राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले व पुष्पमाला अर्पण केल्या. शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने विविध पुस्तक विक्रेत्यांनी पुस्तकाचे स्टॉल विक्रीसाठी लावले होते. सोबतच आकर्षक असे फोटो आणि मूर्त्यासुद्धा विक्रीसाठी दिसून आल्या. दरम्यान महापरिनिर्वाण दिन संयोजन समितीने एक वही एक पेन अभियान राबविले. सोबतच भव्य रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. रक्तदान करून आपण गरजू रुग्णाचे जीव वाचवू शकतो, त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान करायला पाहिजे असे संयोजन समितीने आमच्याशी बोलताना सांगितले.
जय भीम. मी ॲडव्होकेट राहुल पाटील. आज जे रक्तदान शिबिर आहे त्यामधील एक संयोजन समितीचा एक सदस्य आहे, तसेच इतर हे सर्व सदस्य आहेत व इथे मागील 4 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व महानिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते व त्या माध्यमातून 4 वर्षामध्ये 800च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे व त्या माध्यमातून अनेक रुग्णांना मदत झालेली आहे व आम्ही जे रक्तदान करतो त्याचं संकलन शासकीय रक्तपेढी करते व शासकीय रक्तपेढीच्या माध्यमातून मोफत स्वरूपात हे रक्त गरीब रुग्णांना प्रोव्हाइड केलं जाते. तसेच आम्ही मागील अनेक वर्षापासून जो उपक्रम राबवत आहोत त्यामध्ये एक असा उपक्रम आहे की एक वही एक पेन हा उपक्रमसुद्धा आम्ही राबवत आहोत. त्या माध्यमातून लोक जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांना ते मानतात असे अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार अर्पण करण्यासाठी येतात. 50 किंवा 100 रुपयाचा हार टाकतात, परंतु तो हार जो आहे तो नश्वर असतो आणि तो कोमेजून जातो. परंतु जर शैक्षणिक साहित्य जर दान केले लोकांनी आम्हाला तर ते शैक्षणिक साहित्य आम्ही गरीब आणि गरजूवंत विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणार अशा मार्फत स्टॉलसुद्धा आम्ही लावलेले आहे. अशीच अनेक काम हे सगळी जी मंडळी आहे, जे यूथ आहे करत आहे आणि या माध्यमातून अनेक गरजूवंत विद्यार्थ्यांना तसेच गरजूवंत रुग्णांना मदत केली जात आहे. आज रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हजारो अनुयायी संविधान चौक यवतमाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आले. त्यातील अनेक अनुयायांनी आज रक्तदान करून खऱ्या अर्थाने भीमा भीमराव तुझ्या रक्तामधला मला भीम पाहू दे असे म्हणतात, तुझ्या रक्तामधला मला भीम पाहिजे असं म्हणतात. आणि खऱ्या अर्थाने अनेक अनुयायांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय कृतिशील अभिवादन इथे केलेलं आहे, विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि असंच अभिवादन अनेकांनी करावं व कृतिशील काम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत आहे असं कार्य करावं अशी आमच्या सर्व युवा मित्रांची मागणी आहे.